आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास दाखवत आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा लवकरच शिवसेनेत जम्बो पक्ष प्रवेश होणार - संदिप पाटील. खोपोली कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास दाखवत खोपोली शहरातील आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते प्रवीण कोल्हे, राजेश धोत्रे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी दिनांक ऑगस्ट 11 रोजी महाराजा मंगल कार्यालय जवळील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष प्रवेश केला. आम आदमी पक्षवाढीसाठी तम, मनाने मेहनत घेणारे प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून प्रवीण कोल्हे, राजेश धोत्रे व त्यांच्या काही सहकाऱ्यांची एक वेगळीच ओळख होती. कर्जत खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांच्या विकासकामांचा सुरू असलेला झंझावत पाहता आम्ही महेंद्र थोरवे यांचे नेतृत्व स्वीकारत असल्याचे कोल्हे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह शिवसेना शहरप्रमुख संदिप पाटील, ज्येष्ठ माननीय नगरसेवक मोहन औसरमल, अनिल मेंढे, दिनेश थोरवे, अनिल सानप यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थितीत होते. शनिवार दिनांक ऑगस्ट 17 रोजी खोपोली शहरात विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जम्बो पक्ष प्रवेश होणार असल्याची माहिती शिवसेना खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील यांनी दिली.